नमस्कार मित्रांनो, तर मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं पाहायला मिळतंय की भैरवी अलका जगन्नाथ यांचं नाव घेते. अलका भडकते आणि अलका म्हणते, भैरवी काही बोलू नकोस तू, यांचा या मारामारीशी काही एक संबंध नाहीये. भैरवी म्हणते, असं आहे का, मग ठीक आहे. भैरवी टाळी वाजवते. तिचा माणूस त्या गुंडांना घेऊन येतो. सावलीला आठवतं की ही तीच गुंड होती की ज्यांनी मला छेडलं होतं आणि सारंगने त्यांना मारायला सांगितलं होतं. तर सारंगला आठवतं की थोड्या वेळापूर्वी याच गुंडांनी आपल्याला मारलं होतं. भैरवी विचारते, सारंग ही तीच लोक आहेत का? सारंग म्हणतो, हो ही तीच लोक आहेत. भैरवी विचारते, ए मुला सांग, सारंगला मारायची सुपारी तुला कुणी दिली होती? तो माणूस इशारा करतो आणि जगन्नाथने सांगितलं होतं असं सांगतो. सारंगला एकदम धक्का बसतो. सारंग म्हणतो, जगन्नाथजी अहो तुम्ही एवढ्या खालच्या पातळीला गेलात, मला मारण्याचा प्रयत्न केलात. बाबा म्हणतात, जगन्नाथजी तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती हो. अहो आमच्या आयुष्याचा खेळ खंडोबा आता करू नका, प्लीज जा इथून. जगन्नाथ म्हणतो, एकनाथराव अहो माझं ऐकून तरी घ्या. सावली म्हणते, तुम्ही सारंगरावांवरती हात उचलला, त्यांच्यावरती हल्ला करण्यासाठी तुम्ही माणसं पाठवली, तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती, तुम्ही निघून जा इथून आणि पुन्हा घराकडे वळून सुद्धा बघू नका. बाबा जाहीर करतात की कार्यक्रम संपला आणि सगळे कार्यकर्ते तिथून निघून जातात आणि गावकरीही तिथून निघून जातात. तारा भैरवी तेही तिथून निघत असतात. भैरवी जाता जाता जगन्नाथच्या कानापाशी म्हणते, मग कसं वाटलं सरप्राईज? जगन्नाथ म्हणतो, माझ्या लेकीचा शब्द आहे म्हणून मी जातो इथून. भैरवी तारा तिथून निघून जातात. जगन्नाथ अलका त्या दोघीही तिथून निघून जातात. सावली सारंगकडे येते आणि त्यांना विचारते, तुम्ही ठीक आहात ना, तुम्हाला काही लागलं तर नाही ना? सारंग म्हणतो, काही काळजी करू नको, मी व्यवस्थित आहे. ऐश्वर्या पुढे येते आणि ती म्हणते, मस्त ड्रामा करते ही मुलगी. सारंग तुला माहितीये का, हा सगळा प्लॅन जगन्नाथ आणि हिचा होता, कारण तुझ्या मनामध्ये हिला प्रेम निर्माण करायचं होतं. पण एका अर्थाने बरं झालं की भैरवीने सगळ्यांसमोर हे सत्य आणलं. सारंग तुला माहिती नाही, ही सगळ्यांसमोर आपली बाजू घेते आणि पाठीमागे हे असं सगळं काही करते. ही आणि जगन्नाथ एका माळेचे मणी आहेत. सोहम म्हणतो, ऐश्वर्या वहिनी काही बडबडू नकोस तू, याआधीही तू सावली वहिनीला खूप बोललीयस, तिचा अपमान केलाय, विनाकारण खूप बोलली तिला. आता तुझ्याकडे कुठलाही पुरावा नसताना प्लीज तिचा अपमान करू नकोस. ऐश्वर्या म्हणते, पुरावा आहे. ऐश्वर्या जयंतीला पुढे बोलवते. जयंती धावतच पुढे येते. ऐश्वर्या म्हणते, जयंती आता तू तुझ्या तोंडाने काय खरं आहे ना ते सगळ्यांना सांगच. जयंती जे काही खरं खरं झालेलं आहे ते सगळं खरं सांगून टाकते. ऐश्वर्या डोळे फाडून तिच्याकडे बघायला लागते. ऐश्वर्या म्हणते, जयंती जे खरं आहे ना ते सांग.
म्हणजे आपल्यात ठरलं होतं ना ते सांग. जयंती माहेरची शपथ घेते आणि म्हणते, मी खरंच सांगते, माझ्या माहेरच्यांची शपथ घेऊन सांगते, जे मी सांगितलं ना तेच सत्य आहे. ऐश्वर्या म्हणते, जयंती जे सत्य होतं सत्य सत्य ते सत्य सांग. जयंती म्हणते, आता काय भागवताची शपथ घेऊन सांगू का सत्य काय आहे ते? मी जे सांगितलं ना तेच सत्य आहे. सारंग ताडकन उभा राहतो आणि तो म्हणतो, ऐश्वर्या वहिनी यापुढे सावलीवरती अजिबात आरोप करायचे नाहीत. तुझं काय काम आहे ना ते तू कर, या सगळ्या गोष्टीकडे तू लक्ष नको देऊस. सारंग निघून जातो आणि घरातले सगळेजण त्याच्या मागे मागे जातात. जयंती ऐश्वर्या तिथेच उभे असतात. जयंती म्हणते, मी तुम्हाला एक्सप्लेन करते, काय आहे ना, मी तुमचा फोन कॉल ऐकला होता. ऐश्वर्याला आठवतं की ती नीलशी बोलत होती आणि नीलला सांगत होती की मी इकडे आले ते फक्त सावलीला सारंगच्या आयुष्यातून काढण्यासाठी. जयंती पुढे म्हणते, तुमचा फोन कॉल ऐकला आणि त्यानंतर मी विचार केला की तुम्ही जसं बोलताय तसं मी केलं ऐकलं तर माझ्या सासरची विलन मीच होईल. तुम्ही काय दिलं मला? एका सीनचे पैसे. काय पैसे? पैसे पण नाही दिले. त्याचा मोबदला म्हणून काय दिलं? ते डबडं मेकअपचं, त्यातला लिप बाम सुद्धा माझ्या उपयोगाचा नाहीये. आता हे सगळं सोडून मी तुम्हाला कशाला देऊ साथ? आणि तुम्हाला म्हणून सांगते, आमच्या कोट्येवारांचं घराणं अहो यांच्यापेक्षा लेचपेच आहे. भगवंतांकडे तरी दोन वेळचं खायला मिळतं, माझ्या माहेरी तेवढं सुद्धा मिळत नाही. खायचे प्यायचे वांदे होऊन जातील आणि म्हणूनच मी हा पर्याय निवडला. द्या टाळी. असं म्हणून जयंती तिथून निघून जाते. ऐश्वर्या रागातच तिथेच उभी असते. तर थोड्या वेळाने सगळेजण कार जवळ येऊन उभे असतात. जयंती आपल्या पदराने कार पुसत असते आणि सारंग कारमध्ये बसायला जातो. आई बाबांना म्हणतात, अहो सारंगराव आपल्या सावलीला नेणार आहेत का? विचारा ना तुम्ही. बाबा म्हणतात, अगं आपण असं कसं विचारायचं? आई म्हणतात, विचारा ना हो एकदा. अहो नाहीतर आपली साऊ नंतर काय होईल हो तिचं? सारंगच्या कानावरती ही कुजबूज जाते. सारंग आई बाबा यांच्या पाया पडतो आणि तो म्हणतो, तुम्ही अजिबात काळजी करू नका, आम्ही पुन्हा येऊ. सारंग सावलीसाठी कारचा दरवाजा उघडतो आणि म्हणतो, सावली चल. सावली आई बाबांच्या पाया पडते आणि कारमध्ये बसते. मेंढळ्यांच्या घरचे सगळेजण आई बाबांचा निरोप घेतात आणि तिथून निघतात. जयंती उदास होऊन जाते. तिला जे काही वाटत होतं की आपल्याला चांदीचा हंडा मिळेल, सारंग आपल्याला काहीतरी देईल, सोन्याचा हंडा, चांदीचा हंडा, चांदीची नाणी, सोन्याची नाणी, पण तसं काहीच झालेलं नाहीये. म्हणून जयंती उदास झालेली असते. तर दुसऱ्या दिवशी मेंढळ्यांच्या घरी चंद्रकांत आणि तिलोत्तमा दोघंही पेपर वाचत असतात. चंद्रकांत म्हणतो, आज सारंग आणि सावली येणार आहेत ना? तिलोत्तमा रागाने चंद्रकांतकडे बघते.
आणि ती मनात विचार करते आणि ती म्हणते, आज काहीही झालं ना तरी ती मुलगी या घरामध्ये पाऊल ठेवणार नाही, कारण ऐश्वर्या तिचं काम चोख करते हे मला चांगलंच माहिती. ऐश्वर्या त्या मुलीला इथे येऊच देणार नाही. ती विचार करत असते आणि तेवढ्यात कारचा हॉर्न वाजतो. तिलोत्तमा म्हणते, सारंग आला. तिलोत्तमा चंद्रकांत धावत बाहेर जातात. तिलोत्तमा धावत बाहेर येते. तिथे सारंग, सोहम, बबलू, अमृता, ऐश्वर्या सगळे उभे असतात. फक्त सावली कारमध्ये असते. तिलोत्तमाला वाटतं की सारंग सावलीला तिथेच ठेवून आलाय. तिलोत्तमा खूप खुश होते आणि सारंगला भेटते. तिलोत्तमा त्याला म्हणते, सारंग बाळा कसा आहेस तू आणि एवढा का बारीक झालायस? खाण्यापिण्याची व्यवस्था नव्हती का तिथे? खायची प्यायची आबाळ होती का? आणि तुम्ही दोघं काय करत होतात तिथे? तुम्ही याची काळजी घेतली नाही का? सोहम म्हणतो, मॉम अगं असं काय बोलतीयस तू? अगं आम्ही खूप मजा केली तिथे. अगं सावली वहिनीच्या हातचं जेवण आणि गावकरी किती छान ट्रीट केलं आम्हाला त्यांनी. काय गावातील लोक सॉलिड होती. फक्त सावली वहिनीच्या घरचे नाही या, गावातल्या सगळ्यांनीच आम्हाला डोक्यावर बसवलं होतं. आमचा कसला अप्रतिम पाहुणचार केला होता. तिलोत्तमा म्हणते, बास झालं. तेवढ्यात सावली कारमधून बाहेर येते आणि तिलोत्तमाचं सगळं लक्ष सावलीकडे जातं. तिलोत्तमा रागाने ऐश्वर्याकडे बघते. ऐश्वर्या मान खाली घालते. सावली तिलोत्तमाच्या पाया पडायला जाते, पण तिलोत्तमा सावलीला अडवते. तिलोत्तमा म्हणते, एक मिनिट, की जाण्याआधी आपल्यामध्ये काही पण होतं ते सगळं काही मिटलं असेल, आता आपले संबंध सुधारले असतील, पण तसं काहीच होणार नाहीये. सावली पाठ करून उभी असते. तर तिलोत्तमा सारंगला म्हणते, सारंग रात्रभर प्रवास केलायस ना तू, तू जा झोप आणि आराम कर जरा. सारंग निघून जातो आणि तिलोत्तमा सावलीच्या सामानाकडे बघते. ती सोहमला विचारते, हे सामान तिचं आहे का? सोहम हो म्हणतो. तिलोत्तमा म्हणते, आत्ताच तुमच्या दोघांना मी सांगून ठेवते, हे सामान माझ्या घरामध्ये येणार नाही, हे इथेच पडू द्यायचं. चंद्रकांत म्हणतो, तिलोत्तमा हे काय बोलतीयस तू? तिलोत्तमा म्हणते, माझं ठरलंय आणि माझ्या निर्णयामध्ये बदल होणार नाही. तिलोत्तमा सगळ्यांना आत जायला सांगते आणि स्वतःही निघून जाते. सावली आणि तिचं सामान सगळं बाहेरच असतं. सावली आपल्या सामानाकडे बघत असते. तिला खूप वाईट वाटत असतं. तर इकडे जगन्नाथ घरी येतो. जगन्नाथ भैरवीवरती खूप चिडलेला असतो. त्याचा राग अनावर होत असतो. अलका जगन्नाथला चहा आणून देते. जगन्नाथ तो चहा पितो. अलका म्हणते, जगन्नाथ अहो किती चहा घेताय तुम्ही? सकाळपासून पाच वेळा चहा घेतलाय, एवढं डोकं दुखतंय का तुमचं? डॉक्टरकडे जाऊन या. जगन्नाथ म्हणतो, डॉक्टर वैद्य कुणी काहीही करू शकणार नाहीये, माझी डोकेदुखी जाणार नाहीये. काल झालेला प्रत्येक अपमान मी या चहासोबत गिळत चाललोय. अलका म्हणते, जगन्नाथ सोडून द्या ना सगळं आता, हे सगळं विसरून जा तुम्ही. जगन्नाथ म्हणतो, एक गोष्ट लक्षात ठेवायची, माणसाने सगळ्यांमध्ये झालेला मान सन्मान विसरून जायचा.
पण अपमान तो विसरायचा नसतो. आणि काल माझा जो काही अपमान झालाय ना तो मी कधीच विसरू शकत नाही. अलका म्हणते, पण आपण हे सगळं कुणासाठी केलं होतं? सावलीसाठी ना? जगन्नाथ म्हणतो, म्हणून तर तिच्या चेहऱ्याकडे बघून मी मूग गिळून गप्प बसलो होतो आणि त्यामुळेच त्या भैरवीचं सगळं गुपचूप ऐकून घेतलं. माझ्याकडे तो व्हिडिओ असून सुद्धा मी भैरवीचं साम्राज्य उद्ध्वस्त करू शकत नाही. त्यांना मी काहीच करू शकत नाहीये. काल एवढा चांगला प्लॅन आखला होता तो सुद्धा सक्सेसफुल करू शकलो नाही. का? कशासाठी मी हे सगळं केलं? सावलीला दिलेला शब्द पाळण्यासाठी. आणि सावलीचाच आपल्यावरती राग होता. अलका म्हणते, यात सावलीचा काहीच दोष नाहीये, या सगळ्यामध्ये दोष आहे तो भैरवीचा. जगन्नाथ म्हणतो, देवा आता तुम्हीच नाही, मी पण या भैरवीवरती बारीक लक्ष ठेवणार आहे. तर इकडे सारंग आपल्या रूममध्ये येतो आणि पाणी पित असतो. तो खिडकीतून बाहेर बघतो. त्याला सावली तिचं सामान सगळं बाहेरच दिसतं. सावली एक बॅग खांद्याला लावते आणि आपली पेटी डोक्यावर घेते आणि ती आतमध्ये येत असते. सारंगला आठवतं की सावलीच्या घरी आपलं किती छान स्वागत झालं होतं, सावलीच्या घरी किती छान आपल्याला राहायला दिलं होतं, आपला मान सन्मान करत होते आणि इकडे सावलीसोबत हे सगळे असे वागतायत. सावलीला ते सगळं सामान घेऊन चालताही येत नसतं, तिला पायऱ्याही चढता येत नसतात. सारंग पाण्याचा ग्लास बाजूला ठेवून देतो आणि धावत सावलीच्या मदतीसाठी येतो. सारंग धावत येतो आणि सावलीच्या डोक्यावरची पेटी उतरवून घेतो. सावली म्हणते, सारंग सर जास्त ओझं नाही येते, द्या मी घेते, मी येते आतमध्ये. आणि तिलोत्तमा मॅडमने ते मला इथंच ठेवायला सांगितलंय, तसंही हा नशिबाचा भाग आहे असंच मी समजेन. सारंग म्हणतो, सावली मला नशिबाचं काहीही माहिती नाहीये, पण सोबत चांगली माणसं असली ना तर सगळं काही चांगलं होतं, चल आतमध्ये. सावली म्हणते, सारंग सर अहो सगळं काही आपल्या हातात असलं ना तरी परिस्थितीवरती सगळं काही सोडावं लागतं. परिस्थिती बदलते पण माणसं आपण बदलू शकत नाही. सावली हातातल्या पिशव्या घेते आणि आतमध्ये जाते. सारंग तिच्याकडे बघतच राहतो आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. असेच मालिकेचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.